त्यावेळेस आबा मला म्हणलेलं, भाई तुम्ही काळजी करणार, मी एक दिवस मोठा माणूस होणार आहे. पण आबाचा तो सल्ला मी आज ऐकला नाही, त्याचं नुकसान आज बी मी भोगतोय. कुठलीही गोष्ट अशक्य नाही असा वागणारा संतोष आबा. हिंदकेसरी पैलवान संतोष आबा वेताळ यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त उपस्थित असलेले मनोजदादा घोरपडे आणि नाना आनंदराव पाटील साहेब नाना आणि आमच्या कुस्ती क्षेत्रातली सर्वच मंडळी व आदरणीय व्यासपीठ, कारण सगळ्याची नावं घेत बसलो तर वेळ जाईल आणि मला वेळ दिलाय कमी, कारण आबाची आणि माझी दोन हजार एक पासूनची ओळख आहे. आबाबद्दल किती बोलावं तेवढं कमी आहे, कारण का आज आबा दिसतोय आपल्याला, आबा तसा नव्हता. आबा संतोषचा संतोष आबा कसा झाला ही मी सांगणार आहे. कारण का आम्ही गंगावेस तालमीत असताना संतोष आबा आमच्या तालमीत आलं आणि तालमीत आल्यापासून माझ्यावर प्रेम करणारा माणूस, माझ्या अख्ख्या सुखदुःखात साथ दिली, मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. आम्ही एका एकाच जोडीतलं पैलवान असून मला कसं केलं पाहिजे, काय राहिलं पाहिजे हे मार्गदर्शन आबा करायचे. आणि माझा आणि आबाचा एक स्वभाव एकदम विरोधाभास, कुठलीही गोष्ट अशक्य नाही असा वागणारा संतोष आबा. कारण मी स्वतः आबाला विरोध करायचो की आबा हे असं काय म्हणलं की ती कसं शक्य आहे आबा तुम्हाला, पण आबा ती यशस्वी करून दावायचं हे मी बघत आलोय लहानपणापासून. आम्ही मुक्कामी आबाच्या घरी आलो जेवायला, कधी आलो तर पत्र्याच्या दोन खोल्या होत्या, चार बहिणी मोठ्या, एक सती सतीश म्हणून भाऊ आहे तो आर्मीत होते आणि वडील कंडक्टर होते. एवढ्या हलाखीच्या दिवसातून त्यांनी पैलवानकी करत करत उद्योजक झाले. हिंदकेसरी झाल्यानंतर त्यांनी एक क्षेत्र वेगळं केलं, पण लाल मातीला बी सोडलं नाही, कारण लाल मातीची सेवा करत असताना त्यांनी कराडला एक तालीम बांधली. तालीम बांधत असताना राजकारणात राजकारणात बी समाजकारणात बी त्यांनी इतकं वृक्षारोपण केलं की आमच्याकडं त्यांचं फॅन फॉलोअर्स झाले. इकडलं आबाचं बघून तिकडली लोक झाडं लावायला लागली आणि आबाला बोलवतात, आबाच्या हस्ते तिकडे आमच्या सोलापूर जिल्ह्यात झाडं लावते. म्हणजे आणि मी इथं घरी आलो की पाठीमागं मला सगळं फिरून दावलं, ड्रीप कशी केली, काय केली, ही एक संकल्पनाच वेगळी. कसं आबा करत होतं, एक तर शिक्षण जास्त नाही तरी सुद्धा एवढं त्यांच्या डोक्यात कसं येतं असं वाटायचं. ज्या वेळेस तालीम सोडली आणि पत्रिका घ्यायला मला आलं, कालच आबाने मुलाखतीत किस्सा सांगितला, आबानं कुस्तीत सोडली तेव्हा मला आठवतं आबापाशी फक्त पन्नास ते साठ हजार रुपये शिल्लक होते.
तुम्हाला पटणार नाही, मी त्याला आबाला म्हणलो होतं, आबा एवढ्या पैशात कसं करणार आणि काय करणार. त्यावेळेस आबा मला म्हणलेलं, भाई तुम्ही काळजी करणार, मी एक दिवस मोठा माणूस होणार आहे. आणि त्याचं वैभव म्हणजे आज घर बघताय तुम्ही. आणि इतक्या कष्टातनं मोठा उद्योजक झाला. उद्योजक झाल्यानंतर जी तळागाळातली लोक आहेत त्या तळागाळातल्या लोकांना कधीही विसरला नाही. आज बी आम्हाला चांगलं मार्गदर्शन करतो. आणि मला प्रत्येक वेळेस मी महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र केसरीला प्रत्येक वेळेस मातीतनं खेळायचो, सईदच्या वेळेस मला हरवायचा. आबा म्हणायचं, मी सांगतो म्हणून तुम्ही एकदा मॅटवरनं खेळा, तुम्ही कुणाला ऐकत नाही. पण आबाचा ते सल्ला मी आज ऐकला नाही, त्याचं नुकसान आज बी मी भोगतोय. असं मार्गदर्शन करायचं आणि पटायचं नाही. मी जिथं कुस्तीला जाईल, माझ्यावर जर एखाद्या पंचानं अन्याय केला त्याच्या अंगावर आबा गेलंच म्हणायचं. इतकं प्रेम करायचं. आणि आज बी त्याच पटीत माणूस प्रेम करतोय आणि तुमच्या गावावर बी प्रेम करतोय. मला एक असं वाटतं की आबानं कुस्ती क्षेत्र चांगलं गाजवलं, त्याच्यानंतर व्यवसायात घुसले, उद्योजक झालं, उद्योजकातनं समाजकार्य केलं, आता आबा राजकारणात नवीन दिशा घ्यायला लागल्यात. तर सगळ्यांनी आणि सगळ्या स्टेजवर बसलेल्या मंडळींनी आणि तुम्ही आम्ही सगळ्यांनी प्रेम करून आबाला राजकारणात बी यशस्वी करावं अशी शुभेच्छा देतो. आणि आणि आबाला आबाला आमच्या सोलापूर जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्याकडून सगळ्या उभ्या आयुष्यात त्यांच्या जी इच्छा आहे ते सगळ्या पूर्ण हो असं विठ्ठल चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्मान्य अस्लम काझी.